पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांमध्ये कोलाड पंचायत समिती गणातून एक प्रसिद्ध उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते मंगेश शेठ सरफळे यांच्या पत्नी शोभा मंगेश सरफळे शिवसेना पक्षाकडून उमेदवारी रिंगणात उभ्या असल्याने शिवसेनेला एक तगडा उमेदवार मिळाल्याने विरोधी राष्ट्रवादीचे धाबे दणाणले असल्याचे दिसून येते. तर त्यांना सामाजिक, राजकीय, शिक्षण, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातून वाढता पाठिंबा मिळतोय. कोलाड पंचायत समिती गणामध्ये कोलाड पट्ट्यातील खाम ग्रामपंचायत व कोलाड वगळता बाकी सर्व ग्रामपंचायत या वर्कस पट्ट्यातील आहेत. या विभागात उद्योजक शिवसेनेचे उमेदवार मंगेश सरफळे यांचे अनेक वर्ष सामाजिक काम आहे. अनेकांशी मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यांना मानणारा एक चाहता वर्ग त्यांच्या पाठीशी आहे. कबड्डी, क्रिकेट, शालेय साहित्य वाटप, अन्नदान, कीर्तन सेवा, गोरगरिबांना मदत असे सामाजिक उपक्रमात त्यांचा सहभाग असतो. त्यांच्या घरी आलेला माणूस रिकाम्या हाताने परत जात नाही. अंगी दानशूरपणा, संयमी, आध्यात्मिक विचार, कुटुंब वारकरी संप्रदायामध्ये स्वतः एक वारकरी अशा सर्व जमेच्या बाजू शिवसेनेचे लोकप्रिय उमेदवार मंगेश शेठ सरफळे यांच्याकडे आहेत. इथल्या राष्ट्रवादीने रस्ते व मंदिरापलीकडे कुठलाही विकास साधला नाहीये. त्यामुळे जर आपल्या भागाला राजकारणात आपले नेतृत्व करणारे मंगेश शेठ सरफळे सारखी देव माणसे जर भेटली तर निश्चितच या भागाचा शिक्षण, रोजगार या समस्या सुटून खराखुरा शाश्वत विकास कोलाड पंचायत समिती गणाचा होईल असे मत सुज्ञ नागरिक व्यक्त करतायत. शिवसेना लोकप्रिय उमेदवार शोभा मंगेश सरफळे यांच्या पाठीशी मंत्री भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी हे ठामपणे उभे असून ते या ठिकाणी प्रचारासाठी येऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार असल्याचे बोलले जाते. आंबेवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात एक हाती सत्ता घेणाऱ्या राष्ट्रवादीसमोर शिवसेनेने एक वादळ उभे केले आहे. तरुण वर्गांचा कल धनुष्यबाणाकडे असल्याचे या निवडणुकीत पाहावयास मिळते. त्यामुळे शिवसेनेचा सर्व पॅनल विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचेही बोलले जाते.